लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की जयंतने आता त्याच्या कलिग्ससाठी पार्टी अरेंज केलेली असते, परंतु कलिग्स जयंतला असा आग्रह करतात की त्यांनीसुद्धा आमच्यासोबत पार्टीला यावं आणि सोबत जान्हवीलासुद्धा घेऊन यायचं आहे, कारण की आम्ही कोणी जान्हवीला पाहिलेलं नाही. त्यानंतर जयंत कलिग्सला प्रॉमिस करतो की ही पहिली पार्टी आहे आणि शेवटचीसुद्धा आहे, तर मी तुमच्या आग्रहाखातर मी माझ्या वाईफला घेऊन पार्टीला येणार आहे. इकडे आता जान्हवी कोणती साडी घालू यावर कन्फ्यूज झालेली असते. नंतर जयंत येतो आणि तिचं हे कन्फ्युजन सोडवून टाकतो. जयंत जान्हवीला एक साडी चॉईस करून देतो आणि ही घाल असं तो सांगतो. त्यानंतर जान्हवी आग्रह करते की आता तू सुद्धा माझ्या आवडीचा शर्ट घालायचा आहे. त्यानंतर जयंतला हे आवडत नसतं, परंतु जान्हवी म्हणते की माझं असं स्वप्न होतं की माझ्या नवऱ्याने माझ्या आवडीचा शर्ट घालून ऑफिसमध्ये जावं. हे ऐकून जयंतला हसायला येतं. त्यानंतर जान्हवी जयंतच्या कपाटाकडे जाते, कपाट उघडते आणि तिला सगळेच्या सगळे ब्लॅक शर्ट दिसतात. हे पाहून जान्हवी थोडी विचारात पडते. ती जयंतला विचारते की तुझ्याकडे सगळे ब्लॅकच शर्ट आहेत का, तुझ्याकडे एकसुद्धा कलर्ड शर्ट नाही का? त्यानंतर जयंत हसतो आणि तिला म्हणतो की मला बाकीचे कलरच आवडत नाहीत, मला फक्त ब्लॅक रंगच आवडतो. आणि जान्हवी त्याचे शर्ट सगळे खाली फेकते, जे की जयंतला अजिबात आवडत नाही. आणि तिथे जयंतने एक त्याचा भूतकाळाचा फोटोचा अल्बम लपवून ठेवलेला असतो. जयंतला आता टेन्शन आलेलं आहे की जान्हवीच्या हातात तो अल्बम पडायला नको. काय जान्हवी पाहेल का तो फोटोचा अल्बम, हे येणाऱ्या भागात कळेल.